श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पंधरा फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री हा दिवस भगवान देवादिदेव महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे. हा सर्वात मोठा दिवस म्हणजे महाशिवरात्री, म्हणजेच महादेवांची रात्र आणि म्हणूनच ही रात्र, या रात्रीला महाशिवरात्री महाशिवरात्री म्हटल्या जातं. या रात्रीमध्ये देवाधिदेव महादेवांचे तत्व इतर दिवसांच्या पेक्षा कितीतरी लाखो पटीनं सक्रिय झालेले असतात. महाशिवरात्रीसारखा पवित्र दिवस नाही आणि महाशिवरात्र महाशिवरात्री ही अतिशय अत्यंत खूप खास आणि पवित्र आणि मंगलमय असा दिवस आहे. महाशिवरात्रीच्या संपूर्ण महाशिवरात्रीच्या संपूर्ण दिवशी आप आणि रात्र महादेवाची सेवा उपासना केल्याने देवाधिदेव महादेवांची निश्चितच कृपा मिळत असते, आपल्यावरती राहत असते. देवाधिदेव जितके भोळे आहेत ना ते तितकेच उग्र देखील आहेत आणि देवाधिदेव महादेवांचे जो कोणी भक्तिभावाने सेवा करेल, नामस्मरण करेल, कोणताही देव हा भक्तीचा भुकेला असतो आणि आपली सेवा ही किती आहे त्यापेक्षा आपली भक्ती ही किती भक्तिभावाने आपण करत आहोत हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. काय तर आपला भाव तितका महत्त्वाचा असतो आणि महादेवाची जो कोणी अगदी मनोभावे भक्ती सेवा करतो त्या प्रत्येक भक्ताच्या हाकेला देवाधिदेव महादेव हे निश्चितच धावून येत असतात. तर बघा, महादेवांचा हा दिवस, महादेवांचा असलेला हा दिवस, या दिवशी देवाधिदेव महादेवांची सेवा केल्याने निश्चितच महादेवांची कृपा आपल्या कुटुंबावरती असते आणि प्रत्येक आई वडिलांची वडिलांना आपल्या मुलांची काळजी असते, परंतु कधी कधी मुलांच्या जीवनात खूप अडचणी अडथळे येतात, मुलांच्या आयुष्यात संकट येतात, तर असं का होतं हे देखील आपल्याला कळत नाही. मुलं अभ्यासामध्ये खूप मेहनत करतात व प्रयत्न करतात, काही वेळा कुठेतरी मागे पडतात, कारण मुलांना आरोग्याच्या समस्या असतात, काही छोट्या मोठ्या अडचणी अडथळे असतात. त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या अडचणी बाधा, कुठलीही नजरबाधा झालेली असेल, मुलं सतत आजारी पडत असेल किंवा मग केलेला अभ्यास लक्षात राहत नाहीये, करिअरमध्ये अडचणी अडथळे येत असेल, मुलांचा व्यवसाय नोकरीमध्ये अडचणी येत असेल, तर या सर्व अडचणी दूर व्हाव्या त्याकरता आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. यामुळे काय होईल तर मुलांचे सर्व अडचणी अडथळे जे आहेत तर ते दूर होतील, मुलांची भरभरून प्रगती होईल. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक वस्तू जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता ही कोणती वस्तू असणार आहे, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे, मेन म्हणजे कोणत्या वेळेमध्ये उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव सर्वांनी आवर्जून लिहा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पंधरा फेब्रुवारीला रविवारी महाशिवरात्री आहे. संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र ही देवाधिदेव महादेवांना समर्पित आहे. या दिवशी अगदी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा मुलांना मुलं खूप हट्टीपणा, चिडचिडपणा करतात. लहान मुलं सतत रडत असतात का सतत काही ना काही त्यांना होत असते, जसं की ते आजारी पडतात. मोठी मुलं आहेत, मुलांना अभ्यासामध्ये, करिअरमध्ये अडथळे येतात, त्यांच्या लाईफ त्यांची लाईफ जी आहे तर ती सेटमध्ये अडथळे येत आहे, अभ्यासामध्ये अडथळे येत आहे आणि आरोग्याच्या समस्या आहे. अशा काही समस्या असेल तर प्रत्येक आईने मुलांकरता हा उपाय आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करा करायचा आहे. आता ज्यांना कुणाला समजा जसं की मासिक धर्म असेल तर काही आईंना समजा हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग वडिलांनी हा उपाय केला मुलांसाठी, मुलींसाठी तरी देखील चालणार आहे. फक्त सूतक असेल तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला ज्या वेळी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु जर शक्य असेल तर प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर साडेपाचच्या नंतर प्रदोष काळ जो आहे तर तो सुरू होत असतो आणि या काळामध्ये केलेली सेवा ही महादेवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे आणि आपण जी काय सेवा करतो तर ती महादेवांपर्यंत लवकर पोहोचते असं देखील म शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला शक्यतो करून प्रदोष काळामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा मग संध्याकाळी हा उपाय जर केला तरी देखील चालणार आहे. मात्र हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे. मंदिरात जाण्यासाठी रात्रीच्या वेळेस आपण जाऊ शकत नाही तर मग दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत हा उपाय करून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गोकर्णीचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. इथे गोकर्णीचं फूल आपल्याला वापरायचं आहे. गोकर्णाचं निळ्या रंगाचं फूल आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता गोकर्णीचं फूल नाहीये तर मग तुम्हाला आता महादेवांचा दिवस म्हटलं की मार्केटमध्ये देखील तुम्हाला गोकर्णाची फुलं जी आहे तर ती मिळून जातील. शे किंवा मग कुठे आपल्या जवळपास वेल असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गोकर्णीचं फूल घ्यायचं, तुम्हाला जिथे पण पाच फुलं मिळाली तर अतिशय उत्तम, किंवा मग एक फूल मिळालं तर मग एक घ्या, चालेल, काही अडचण नाहीये. हे फूल स्वच्छ पाण्यामधून तुम्हाला काढायचं आहे, म्हणजे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लोटा भरून जल घ्यायचं आहे शुद्ध आणि त्यासोबतच हे फूल घेऊन बरोबर तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आहे. देवाधिदेव महादेवांची पूजा करण्यासाठी जे काही साहित्य लागतं, जसं की पंचामृत असेल, कच्चं दूध असेल, दिय तुपाचा दिवा, धूप, अष्टगंध, भस्म, जे देवाधिदेव महादेवांच्या आवडीच्या वस्तू आहेत तर ते तुम्हाला सर्व साहित्य घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे जवळपास शिवलिंग असेल, मंदिर असेल तिथे जायचं आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला दिवा धूप लावून घ्यायचा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे शिवलिंगावरती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्हाला हा मंत्र पठण करत करत शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळी देवाधिदेव महादेवांची पूजा करतो ना तर त्यावेळी तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हा अभिषेक करून घ्यायचा आहे. पाणी अर्पण करत असताना शिवलिंगावरती आपल्याला हे पाणी हळुवारपणे टाकायचं आहे. एकदम भडकन असं लोटाने ओतून द्यायचं नाहीये, तर हळुवार टाकायचं आहे, जेणेकरून ते पाणी आपण ज्यावेळी अभिषेक करतो ना तर त्या पाण्याचे शिंतोडे आपल्या अंगावरती उडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अभिषेक करून झाला की मग त्यानंतर सुगंधी अत्तर लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, पिवळं चंदन, लाल चंदन लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याजवळ ज्या वस्तू आहेत जसं की धोत्र्याचं फळ असेल किंवा बेलपत्र असेल, शमीपत्र असेल, अखंड तांदूळ असतील, हे तुम्हाला अर्पण करायचे आहे. पांढरे फुलं अर्पण करायचे आहे आणि आपण सोबत जो काय नैवेद्य म्हणून घेतलेला आहे जसं की केळी असेल, साखर असेल तर तो नैवेद्य म्हणून आपल्याला तिथे प्रसाद ठेवायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर एक जे गोकर्णीचं फूल आहे किंवा पाच गोकर्णीची फुलं तुम्ही घेतली असेल तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. गोकर्णीचं फूल हातामध्ये घेऊन तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, मुलांच्या बाबतीत ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर किंवा मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला देवाधिदेव महादेवांसमोर बसून व्यक्त करायच्या आहे, देवाधिदेव महादेवांना सांगायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शिव अष्टोत्तरशत नामावली किंवा शिव महिमम स्तोत्र हे तुम्हाला तिथे बसून एक वेळा पठण करायचं आहे. हेही शक्य झालं नाही तर मग तुम्हाला किमान एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा महामृत्युंजय मंत्र जप करायचा आहे. ज्यांना आता ह्या सेवा करणे शक्य नाहीये त्यांनी श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे. फुलं हातामध्येच ठेवायची आहे. नंतर परत तुम्हाला एकदा ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि नंतर कुठलीही एक सेवा देवाधिदेव महादेवांची तुम्ही क-, करून झाल्यावरती तुम्हाला हे जे फुलं आहेत ना तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. नमस्कार करायचा आहे. परत एकदा तुम्हाला टाळी वाजवायची आहे. तीन वेळा टाळी वाजवायची, बम बम बोले बोलायचं. आपले दोन्ही हात शिवलिंगावरती ठेवायचे. परत आपली जी काय समस्या आहे, मुलांविषयी अडचण आहे तर ती तुम्हाला देवाधिदेव महादेवांना सांगायची आहे. नमस्कार करायचा आहे. मनोभावे अगदी तळमळीने कळकळीने प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आणि नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे. असा हा छोटासा परंतु प्रभावशाली उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु हा जो उपाय आहे ना तर हा उपाय शिव महापुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. म्हणून फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, पूर्ण श्रद्धेने उपाय नक्कीच करून बघा. केलेल्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर देवाधिदेव महादेव तुम्हाला नक्कीच प्राप्त करून देतील. तर सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रदोष काळामध्ये उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य त्यांनी दिवसभरामध्ये हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर चला सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव सर्वांनी सर्वांनी आवर्जून टाईप करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.